Hi friends, welcome to all of you. आपल्या सर्वांना माहीत असेल की Mahanirmiti ची सुद्धा एक्झाम डेट आलेली आहे, म्हणजेच Mahagenco ची एक्झाम डेट आलेली आहे की Mahagenco ने जे आहे ते बावीस एप्रिलला डिक्लेअर केलेलं आहे एक ले लेटरमार्फत त्यांच्या वेबसाईटवर की आठ, नऊ, दहा, पंधरा आणि व एकोणवीस या तारखेला ते एक्झाम्स घेणार आहे म्हणून. पण खूप साऱ्या मुलांचा डाऊट होता की सर एक्झाम पॅटर्नच आपल्याला माहीत नाही आहे, किंवा जे आपल्या Knowlifyचे विद्यार्थी आहेत त्यांचा डाऊट होता की सर इम्पॉर्टंट टॉपिकची नावं सांगा, तर आपण त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तर इथे लक्ष द्या की जो एक्झाम पॅटर्न आहे तो पूर्वी जसा होता तसाच आहे. पंच्याहत्तर मार्काचा पेपर आहे, कारण की तुम्ही जेव्हा नोटिफिकेशन वाचलं असेल त्याच्या त्याच्यामध्ये त्यांनी दिलं होतं की पंच्याहत्तर गुणाच्या पेपर परीक्षेमध्ये. तर पंच्याहत्तरमध्ये कसं आहे पहा, तीन विषय आहे तुम्हाला याच्यामध्ये, तसं तर तीन आहे पण ते दोनच आहेत, एकाला दोनमध्ये डिवाईड केला गेला आहे. पहा, अंकगणित म्हणजे आपलं ॲप्टिट्यूड, ज्याला आपण क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असं सुद्धा म्हणतो, अंकगणित. दुसरं आहे बुद्धिमत्ता, रिझनिंग. आता या रिझनिंगचे दोन पार्ट केलेले आहे, व्हर्बल आणि नॉन व्हर्बल, म्हणजे व्हर्बल रिझनिंग आणि नॉन व्हर्बल रिझनिंग. बुद्धिमत्तेचे दोन पार्ट, व्हर्बल आणि नॉन व्हर्बल. आता व्हर्बल आणि नॉन व्हर्बलमध्ये काय येते हे मी मागच्या एका महावितरणच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलंच आहे, रिसेंटली टाकला आपण त्याच्यामध्ये. पण आता आजही आपण डबल पाहू एकदा, ज्यांना माहीत नसेल तर. हे जे तीन टॉपिक आहे, तीन सब्जेक्ट आहे आता आपल्याकडे बुद्धिमत्तेला दोन सब्जेक्टमध्ये कॅटेगराईज केला गेला आहे, व्हर्बल आणि नॉन व्हर्बल. तर प्रत्येकासाठी तुम्हाला पंचवीस क्वेश्चन्स विचारले जातील, पंचवीस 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 प्रत्येक टॉपिकसाठी, म्हणजे प्रत्येक सब्जेक्टसाठी तुम्हाला पंचवीस क्वेश्चन्स असतील. प्रत्येक क्वेश्चन्सला एक गुण आहे, म्हणजे असे पंचवीस जर गणिताचे प्रश्न असतील तर पंचवीस मार्क्स, सेम बुद्धिमत्तेला व्हर्बल पंचवीस मार्क्स आणि नॉन व्हर्बलला पंचवीस मार्क्स. तर पंचवीस तिरी पंच्याहत्तर, पंच्याहत्तर मार्काचा हा पेपर असेल, जे सगळ्याच ट्रेडचे जेवढे जेवढे इलिजिबल स्टुडंट होते कॉलेज म्हणजे जेवढे जेवढे इलि ट्रेडची स्टुडंट इलिजिबल होते फॉर्म भरण्यासाठी, त्या सगळ्यांची इथे एक कंबाईन एक्झाम घेण्या घेण्यात येईल वेगवेगळ्या शिफ्टमध्ये, आणि तेही चार पाच दिवस चालणार आहे. जवळपास चार ते पाच दिवस पेपर आहे, कारण की आठ, नऊ, दहा, तीन, एक चौदा आणि एक पंधरा, ठीक आहे, पंधरा आणि एक एकोणीस, म्हणजे पाच दिवस ही पेपर चालणार आहे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये. तर मोठ्या संख्येमध्ये विद्यार्थी फॉर्म म्हणजे पेपरला जातील. तर आता या पंच्याहत्तर क्वेश्चन्स पंच्याहत्तर मार्कच्या परीक्षेसाठी टोटल जो टाईम दिलेला आहे तो दीड तास म्हणजे नव्वद मिनिटाचा हा आपल्याला टाईम दिलेला आहे. तर एक्झाम पॅटर्न तुम्हाला समजलंच असेल. दुसरी गोष्ट की प्रत्येक विषयामध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह मार्क्स घ्यावाच लागेल का, तशी काही अट त्याच्यामध्ये दिली नाही आहे, पण घेतलं घ्यावाच लागेल आपल्याला, पॉझिटिव्ह नाही, जास्तीत जास्त घ्यावं लागेल तरच सिलेक्शन होईल. दुसरी गोष्ट की मागच्या एक्झामला निगेटिव्ह मार्किंग तर नव्हती, पण आता काही त्यांनी अजून जे नवीन अपडेट आहे, जे नवीन नोटिफिकेशन आहे त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंगचा सुद्धा पॉईंट दिलेला नाही आहे. पण तरी तुम्हाला क्लिअर करून देतो की no negative marking, negative marking नाही आहे. पण तरी जेव्हा तुम्ही एक्झामला जाल, काळजीपूर्वक लक्ष ठेवा, जेव्हा तुम्ही एक्झामला जाल तेव्हा इन्स्ट्रक्शनमध्ये एकदा पाहून घ्याल की होऊ शकते काही चेंजेस तर नाही झाले, तर ते गोष्ट लक्षात असू दे जा. तर असा हा पंच्याहत्तर मार्काचा पेपर आहे आपला, पंच्याहत्तर मार्क्स आहे आणि पंच्याहत्तरच क्वेश्चन आहे. मग राहिला आता या सिलेबसबद्दल आपण डिस्कस करू.
तर आता पहा, इथे जे चॅप्टरची लिस्ट आहे ॲप्टिट्यूडची, अशीच लिस्ट मी तुम्हाला महावितरणच्या माझ्या व्हिडिओमध्ये मार्क करून दिलेली आहे. तेच टॉपिक मी इथे सुद्धा इम्पॉर्टंट ठेवलेलं आहे ॲप्टिट्यूडच्या बाबतीत, कारण की हा जो पहिला टॉपिक असतो ॲडिशन, सबट्रॅक्शन, डेसिमल वगैरे हे सगळे सिम्पल आहे. मेन आहे सिम्प्लिफिकेशन. एक सिम्प्लिफिकेशनचे क्वेश्चन्स तुम्हाला डेफिनेटली जनको भेटतील म्हणजे भेटतीलच, तेही जास्त भेटतील. चार ते पाच क्वेश्चन्स तुम्हाला सिम्प्लिफिकेशनवरचे भेटतील. त्याच्यानंतर एल सी एम वगैरे पण भेटू शकते, L C M S C F येणारच त्याच्यावर. त्यानंतर मग average, percentage, ratio, proportional, partnership हे सगळे चॅप्टर्स तुम्हाला करावं लागते. तुम्ही मिक्सचर्स नाही केला तरी चालेल. Profit and loss, simple interest, time and work, speed, time, distance मोजून हे दहा अकरा जे चॅप्टर्स आहे हे सुरुवातीला तुम्हाला ॲप्टिट्यूडचे करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर मग तुम्ही राहिलेला सिलेबस कंप्लीट करू शकता. ठीक आहे, आता पेपरची तारीख आहे जवळ, त्याच्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर याच्यावर आता तुम्ही जेव्हा अभ्यास कराल तेव्हा काय असतं, सपोज आता ॲव्हरेज आहे, एक टॉपिक आहे आपला ॲव्हरेज, ॲव्हरेजचा चॅप्टर आहे पुस्तकांमध्ये, तर या ॲव्हरेजमध्ये जर त्याचे प्रकार पडत असेल वेगवेगळ्या प्रॉब्लेमचे चार पाच, तर तुम्ही चार पाचवर दोन दोन तरी प्रॉब्लेम ॲटलिस्ट सॉल्व केले पाहिजे आणि त्याचे सॉल्व करण्याची जी पद्धत आहे ती सुद्धा लक्षात ठेवली पाहिजे, कारण की आता वेळ कमी आहे. ज्यांनी आतापर्यंत प्रॅक्टिस केली त्यांची खूप चांगली प्रॅक्टिस झाली असेल, नक्की त्यांचा पेपर चांगला जाईल. पण जे नवीन नवीन आहे आता बस आता जाग आली आहे आणि आता आपला पेपर द्यायचा आहे, तर थोडी तरी प्रॅक्टिस करून जाल. फक्त वाचून गेल्यानं, गणित हा सब्जेक्ट आहे, वाचून गेल्यानं काही होणार नाही आहे. <clears throat> मग येऊ आपण नॉन व्हर्बल, व्हर्बल आणि नॉन व्हर्बलकडे म्हणजे रिझनिंगकडे. तर या टॉपिकमध्ये पहा तेच आहे, direction, blood relation, series completion. मग सिरीजमध्ये नंबर सिरीज असते, नंबरची पुढची संख्या आपल्याला ओळखायची असते किंवा एखादी गाडलेली संख्या ओळखायची असते. अल्फाबेटची सिरीज असते, अल्फाबेटच्यामध्ये पुढचा पुढचा क्रमवार अल्फाबेट कोणता येणार, अशा टाईपचे टॉपिक असतात. रिदमिक सिरीज असतात काही की ज्याच्यामध्ये एक पर्टिक्युलर पॅटर्न फॉलो झालेला असतो. ॲनॉलॉजी आहे, सहसंबंध वगैरे, म्हणजे एक दोन शब्द सारखे असेल तर दुसरी जोडी कोणती सारखी होते. क्लासिफिकेशन्स असतात, वेगळा शब्द ओळखा वगैरे, on mad odd odd man out वगैरे, हा सगळे पॉईंट्स आहेत, हे महत्त्वाचे आहे. तुम्हाला याच्यावर एक एक क्वेश्चन्स तुम्हाला सापडेलच Mahagencoमध्ये. लिनियर सर्क्युलर अरेंजमेंट जो आहे हा एवढा महत्त्वाचा टॉपिक नाही आहे, तर याला मी कमी केला आहे, पण करून घ्यायला लिनियर अरेंजमेंट वगैरे. Then syllogism, clocks, dice. आता हा डाईससुद्धा महत्त्वाचा आहे जन्कोसाठी. ठीक आहे, डाईस आहे, सिलोलिझम, डाईसवरचा क्वेश्चन तुम्हाला जन्कोमध्ये डेफिनेटली भेटेलच, कारण की आजपर्यंत विचारला गेला आहे. त्यानंतर मग क्लॉक्स आणि कॅलेंडर, तर याला काय आपण एवढं हे दिलं नाही आहे, कॅलेंडरवरचा एखादा क्वेश्चन्स येऊ शकते, पण ॲटलिस्ट तुम्ही पहिले एवढं तरी निदान जे आहे. आता पहा, जे तुम्हाला म्हटलं की व्हर्बल आणि नॉन व्हर्बल म्हणजे काय, तर व्हर्बल म्हणजे हे शाब्दिक गणित जे तुम्हाला याच्यावरचे येतात, आणि हे अशाब्दिक, नॉन व्हर्बल म्हणजे अशाब्दिक, ज्याच्यामध्ये तुम्हाला आकृत्या विचारल्या जातात की पुढची आकृती कोणती असेल किंवा दिलेल्या आकृतीमध्ये वेगळी आकृती ओळखा, किंवा मग या आकृतीची पाण्यातील प्रतिमा काय असेल किंवा आरशातील प्रतिमा काय असेल, किंवा या कागदाला फोल्ड केली असता शेवटची घडी कोणती असेल, किंवा काप कट कसा बसेल, हे सगळं, या किंवा या कागदाला इथून कट केले असता हे कसं डिझाईन तयार होईल, हे सगळे ते चॅप्टर्स आहेत. जसं पहा, पहिले इथे सिरीज, सिरीज म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, सिरीज इथे तुम्हाला <clears throat> एक क्रमवार चालते, डायग्राम्स असतात, चार पिक्चर्स दिले असतात आणि पाचवी पिक्चर तुम्हाला फाइंड आउट करावे लागते.
तर जे चार पिक्चर्स असतात त्याच्यामध्ये पर्टिक्युलर एक पॅटर्न फॉलो होत असतो आणि तो पॅटर्न ओळखून तुम्हाला पाचवी आकृती ओळखायची असते. मोजून तुम्ही एक एक तास जर दिला नाही याला सगळ्याला तर मोजून एका दिवसाचं काम आहे सगळं. एका दिवसात तुम्ही हे नॉन व्हर्बल करू शकता. मग then रोज तुम्ही प्रॅक्टिस करा त्याच्यावरचे. प्रत्येक टॉपिकवर निदान वीस वीस प्रश्न तरी सॉल्व करा, ठीक आहे. म्हणजे थोडंसं तुम्हाला पेपरमध्ये गेल्यावर विचार करण्यासाठी हे होईल, म्हणजे सोपं जाईल. तर सिरीज आहे, ॲनॉलॉजी आहे, क्लासिफिकेशन तेच. आता हे सगळ्या आकृत्याची सिरीज झाली. इकडे हे नंबर्स किंवा अल्फाबेटची सिरीज होती, इथे हे आकृत्यांची सिरीज असेल, आकृत्यांचीच ॲनॉलॉजी असेल, त्यांचंच वर्गीकरण क्लासिफिकेशन्स असेल. त्याच्यानंतर मग हे मिरर इमेज तर महत्त्वाचं आहे, वॉटर इमेज महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर मग <clears throat> complete incomplete pattern, completion of incomplete pattern, spotting out the embedded figure, हे पेक्षा figure matrix, fi paper folding, paper folding, paper cutting, हे एवढे दोन महत्त्वाचे नाही आहे, हे कमी आहे, पण हे वरचे जे आहे हे महत्त्वाचे चॅप्टर्स आहे. तर जास्त काही आहे नाही त्याच्यामध्ये. जर टोटल पाहिले आपण तर एक दोन म्हणजे टोटल दहा अकरा टॉपिक येतात त्याच्यामध्ये, टोटल अकरा. त्या अकरातलेही तुम्ही मोजके जर केले, समजा हे तीन गायब झाले तर आठ टॉपिक, आठ टॉपिक जरी केले तरी ठीक आहे. हे बाकी सगळेच करून टाक जा, काही महत्त्वाची मोठी मोठी गोष्ट नाही आहे. पण सांगितलं की व्हर्बल नॉन व्हर्बलचं काय पॅट फरक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला शाब्दिक गणितं विचारल्या जातील, याच्यामध्ये आकृत्या विचारल्या जातील. हा पार्ट सोपा आहे, फक्त थोडंसं आपण आपली बुद्धिमत्ता प्रॉपरली लावली तर आपण याचे मार्क्स आउट ऑफपैकी आउट ऑफ घेऊ शकतो. फक्त अजून महत्त्वाची गोष्ट की याच्यात थोडी प्रॅक्टिस कराल. तुम्ही म्हणसाल मी पेपरमध्ये गेल्यावर डायरेक्टच याला हँडल करतो, तर तुम्हाला कळणारच नाही की काय आहे. तुम्हाला ट्रिक माहीत पाहिजे की जेव्हा तुम्ही मिरर इमेज फाइंड आउट करताय तेव्हा डावीकडची इमेज डावीकडे राहते, उजवीकडची उजवीकडे राहते की क्रॉस होते. हे सगळे कन्सेप्ट आपल्याला क्लिअर असेल तरच आपण तिथे जाऊन पटकन शोधू शकतो. दुसरी गोष्ट, आरशातील प्रतिमा शोधायची आहे की पाण्यातील शोधायची आहे किंवा मिरर म्हणजे जे काही आहे वॉटर इमेज आहे की मिरर इमेज आहे, हे तुम्हाला तिथं दिलेल्या कट सेक्शन्सवरून ओळखायचं असतं. तर त्याची सगळी प्रॅक्टिस आपली झाली पाहिजे. पहा मित्रांनो, फार सोपा आहे. म्हणजे एवढ्या साऱ्या ट्रेडचे पोरं आहे तर प्रत्येकासाठी टेक्निकलची एक्झाम घेणं पॉसिबल नाही आहे, कारण की याच्यामध्ये सगळेच टर्नर, फिटर, मशिनिस्ट, रेफ रेफ्रिजरेटर म्हणजे एअर हे सगळे आर ए सी वगैरे ट्रेड आहे, इलेक्ट्रिशियन, वायरमन, तर या सगळ्यांसाठी एकच एक्झाम्स कंबाईन आहे. आणि जे मुल मुलं रेल्वेची चांगली तयारी करतात त्यांच्यासाठी हा पेपर आणखी सोपा असतो, कारण की फक्त इथे एक दोनच सब्जेक्ट आहे नॉन टेक्निकल, आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त मार्क्स घेणं इथं गरजेचं आहे. पंच्याहत्तरपैकी पाच सुरू सुरुवातीला कट ऑफ हा पहिल्या वेळेस जेव्हा एक्झाम झाली तेव्हा अठ्ठावन्न सत्तावन्नच्यापर्यंत होता. Then second टाईमला तर हा कट ऑफ जो आहे सत्तरपर्यंत पोहोचला होता, सत्तर बहात्तरपर्यंत, म्हणजे सत्तर बहात्तरचा मेरिट होता, सॉरी कट ऑफ साठपर्यंत होता, आता मला एक्झॅक्टली आठवत नाही. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला पंच्याहत्तरचा पेपर आहे तर सत्तरच्या अबोव मार्क्स ट्राय करा, जेवढं पॉसिबल आहे तेवढं. आता ते पेपरच्या लेवलवर सुद्धा डिपेंड आहे की पेपरची डिफिकल्टी लेवल कशी होते, पण जास्तीत जास्त मार्क्स घेण्याची प्रयत्न करायचे. नाही तर बाबा मी आता मला पन्नास घ्यायचे आहे, सेफ स्कोअर आहे, ॲक्युरेसीकडे लक्ष देतो मी, ॲक्युरेसीकडेही लक्ष द्यावं लागेल आणि इकडे अँक रँकिंगकडे सुद्धा म्हणजे स्कोअरकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल. तर हा होता ओव्हरऑल. तर तुम्हाला इथे मी टॉपिकचे नावंसुद्धा सांगितले, कोणते इम्पॉर्टंट टॉपिक होते ते सुद्धा सांगितलेले आहे. तर हे झालं सगळं. दुसरी गोष्ट की बॅच डिटेल्स जे विद्यार्थी महावितरणसाठी तयारी करायची असेल तर त्यांना पटकन दोन मिनटं सांगून देतो आहे.
बाकीचे व्हिडिओ थांबू शकता तिथं, ज्यांना फक्त जनको इन्फॉर्मेशन पाहिजे होती, ज्यांना बॅचबद्दल इन्फॉर्मेशन पाहिजे आहे ते कंटिन्यू करू शकतात. ठीक आहे. एक उद्यापासून माझी महावितरणची विजय बॅच चालू होत आहे, जी ऑफलाईन आहे. ओके, ती पंधरा मेपर्यंत चालेल. अशी आपली सत्तावीस एप्रिल ते पंधरा मेपर्यंत बॅच चालणार आहे. आणि या बॅचमध्ये पूर्ण नवीन असो जुने असो पूर्ण वीस दिवसामध्ये कंप्लीट सिलेबस तुम्हाला रिवाईज करून दिला जाईल, शिकवल्यासुद्धा जाईल, नवीन नवीन कन्सेप्ट त्याच्यामध्ये जे काही असेल ते. Then दुसरं, जर कोणाला हीच बॅच महावितरणसाठी तयारी करत असेल तर महावितरणसाठी आपण एक ऑनलाईनची बॅचसुद्धा केलेली आहे लॉन्च, नवीन ऑनलाईन बॅच. तिची बॅच रेकॉर्डेड झालेली आहे, मागच्या महिन्यामध्ये लागली होती सहा मार्चला, वीस एप्रिलला संपली. एकेचाळीस लेक्चर्स आहे, प्रत्येक लेक्चरची संख्या दोन ते अडीच तास आहे. मोजून दोन लेक्चर जर रोजचे केले तर तुम्ही वीस दिवसामध्ये ही बॅच पूर्ण कंप्लीट करू शकता. ठीक आहे. बाकी ज्यांना बॅच जॉईन करायची आहे ते दिलेल्या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करतील. ज्यांना एम सी क्यूसाठी प्रॅक्टिस करायची आहे त्यांच्यासाठी एक ही M C Q fast line बॅचसुद्धा आपण लॉन्च केलेली आहे. त्याची फी सध्या सातशे नव्याण्णव अवेलेबल आहे, नंतर ती वाढू शकते. ठीक आहे. तर ज्यांना बॅच करायची आहे शहाण्णव झिरो चार त्र्याण्णव चौदा एकोणपन्नास किंवा मग शहाऐंशी पंचवीस त्र्याण्णव चौदा एकोणपन्नास या नंबरवर जस्ट हाय मेसेज करा, बॅच डिटेल्स मागा, वाचून घ्या आणि then तुम्ही ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट करून आपले क्लास चालू ठेवू शकता. ज्यांना माहीत नाही आहे क्लासेसबद्दल त्यांच्यासाठी सांगितलेलं आहे मी. बाकीचे सगळे आपले Knowlifyचे विद्यार्थी आहेत त्यांना माहीत आहे, त्यांनी क्लासेस केलेले आहे. होप तुमची रिव्हिजन चांगली चालू असेल. ओके, पेपरची तारीख जवळ आहे आता, दोन्ही पेपर हे मागे पुढेच आहे, कारण इकडे आठ आहे तर तिकडे वीस, महावितरणचा पेपर हा वीस तारखेला आहे. तर नॉन टेक्निकल दोन्ही एक्झाममध्ये कॉमनच आहे, त्याच्यामुळे सायमल्टेनियसली तुमचा जनको महावितरणसाठी पण अभ्यास होऊनच जाईल नॉन टेक्निकलचा. फक्त राहिला टेक्निकल, तर टेक्निकलसुद्धा तुम्हाला पॅरलली चालू ठेवावा लागेलच. नाही तर मी फक्त आता जनको पहिले आहे तर मग जनकोपर्यंत टेक्निकल वाचतच नाही, फक्त नॉन टेक्निकल करतो, तर ही चूक करू नका. रोज तुम्हाला कमीत कमी पाच ते सहा तास जे आहे ते नॉन टेक्निकललासुद्धा द्यायचे आहे. तीन तास तुम्ही रिव्हि रिव्हिजनसाठी देत असेल तर तीन तास तुम्ही एम सी क्यूसाठी सुद्धा द्या. तिथे थांबू आपण, बाकी नेक्स्ट लेक्चरला भेटू. Bye bye.